नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे इंटरेस्टिंग असे रिव्ह्यू ऐकत आहोत. प्रेक्षकांनो, आजचा एपिसोड खूप सॉलिड आणि धमाकेदार असणार आहे. शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपण सुरुवातीला बघतो की आज काव्याची एक्झाम असते आणि ती गणपती बाप्पासमोर प्रार्थना करत असते आणि म्हणते की देवा, आज माझी खूप मोठी परीक्षा आहे, मला आशीर्वाद दे. आणि काव्या देवाचं दर्शन घेते आणि म्हणते की नेहमी माझ्या पाठीशी राहा हं, म्हणजे माझ्या मनावरचं दडपण निघून जाईल. आणि तेवढ्यात तिथे पार्थ येतो आणि म्हणतो की तथास्तु. आणि मग ती बघते की काय बघते तर काय पार्थ असतो. आणि इकडे काव्याला आठवतं की आपण जेव्हा पार्थने आपल्याला फ्लँकिस वगैरे दिलेला असतो तर आपण तिथनं रूममधून बाहेर गेलेला अस गेल निघून गेले असते. आणि इकडे काव्या म्हणते की पार्थ सॉरी, काल जरा वियर्ड वागलेत ना मी. आणि पार्थ म्हणतो की it's okay, परीक्षेच्या पिरियडमध्ये असे मूड स्विंग्स होतात. आणि काव्या म्हणते की thank you. आणि ती म्हणते की मला समजून घेतल्याबद्दल. पार्थ म्हणतो की तुम्ही इतर गोष्टींचा फार विचार करू नका, आता सध्या फक्त पेपरवर फोकस करा. आणि काव्या हो हो म्हणते आणि पार्थ म्हणतो की ऑल the best. Kavya म्हणते की thank you. आणि तिला अचानक आठवतं की अनिशा, आणि ती म्हणते की अनिशा अजून का नाही आली. आणि ती आवाज देते की अनिशा अगं ये ना लवकर, चल उशीर होईल. आणि काव्या म्हणते की ही मुलगी लवकर आवरतच नाही हो. आणि तेवढ्यात नंदिनी येते आणि म्हणते की अगं हो येणारच आहे ती, कशासाठी एवढी चिडचिड करतेस. आणि नंदिनी म्हणते हे बघ काव्या, एकदम शांत मनाने तू आता पेपरला जाणार आहेस आणि आता दुसरा कुठलाच विचार करणार नाहीयेस, ठीक आहे. आणि नंदिनीने काव्यासाठी दही साखर आणलेलं असतं आणि ती तिला देते. आणि ती कावड्या चा काव्या चाकून बघते आणि ती म्हणते की अगं ताई साखर घातलीच नाहीये का कमी घातलीये. आणि ही नंदिनी म्हणते अगं काव्या साखर घातली मी. नंतर ती म्हणते की अरे देवा, आणि ती म्हणते अरे देवा अगं जीवांना कमी साखरेचं दही आवडतं ना, सवयीने कमीच टाकली बहुतेक. आणि नंदिनी म्हणते अगं मी पटकन साखर घालून येते. आणि न काव्या म्हणते की अगं राहू दे राहू दे, ठीक आहे काही अडचण नाहीये. नंदिनी म्हणते ठीक आहेत ना. नंदिनी म्हणते बरं मी काय म्हणते, शांत डोक्याने पेपर लिही, कुठलाच विचार मनात आणू नकोस. नंदिनी म्हणते की काल तुझा घाम पुसायला मी होते, पण आता परीक्षेत घाम आला तर म्हणून हा रुमाल तुझ्याजवळ ठेव. आणि काव्या नंदिनी म्हणते की ह्या रुमालावर एम्ब्रॉयडरी पण केली आहेत मी. पार्थ म्हणतो की वा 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 काय लाड आहेत बहिणीचे. आणि काव्या म्हणते की thank you ताई. आणि काव्या म्हणते की परीक्षेला जायला काही ना काही द्यायचंच मला, ही प्रथा मोडली नाहीस तू. आणि तो रुमाल घेते आणि काव्या तो रुमाल उघडते तर त्याच्यावर दिल काढलेला असतो. आणि काव्या अजून टेन्शनमध्ये जाते. आणि इकडे काव्याला आठवतं की आपण कसं जीवाला म्हटलं होतो हे घे, तो म्हणतो नकोय मला. ती म्हणते की गिफ्ट हे तुझ्यासाठी. आणि इकडे काव्याला अजून टेन्शन येतो आणि ती म्हणते की नंदिनी म्हणते की काव्या काय ग आवडलात ना? आणि तेवढ्यात काव्या काही बोलणार, अनिशा आवरून येते आणि म्हणते की ए चला निघूया. आणि नंदिनी म्हणते अगं थांब जरा, तू सुद्धा दही साखर घे. आणि ती नंदिनी अनिशाला दही साखर देते आणि म्हणते की छान लिही पेपर, ऑल the best. Anisha म्हणते thank you. Parth म्हणतो की चला मी सोडतो तुम्हाला. इकडे काव्य म्हणते कशाला, मी आणि अनिशा जातो. पार्थ म्हणतो मी काय म्हणतो, मी मी येतो ना. काव्य म्हणते अहो तुम्ही घरी बसून आराम करा ना, आम्ही दोघी जातो. नंदिनी म्हणते काव्य अगं ते म्हणतायत ना येतोय सोडवायला, तर मग येऊ देत ना. आणि ही काव्य म्हणते अगं ताई आम्ही जाता जाता रिव्हिजन करत बोलत जाऊत ना, उगाच ते बोर होती म्हणून. आणि पार्थ म्हणतो बरं बाहेर दरवाजापर्यंत तर येऊ ना सोडवायला. काव्या म्हणते चला. आणि इकडे नंदिनी म्हणते की बाय, ऑल the best. त्या दोघीही म्हणतात thank you आणि त्या जातात एक्झामसाठी. आणि इकडे ह्या वसू आत्या आणि रम्या आवरत असतात. आणि ही रम्या म्हणते की आई झालं का? वसू आत्या म्हणतात अगं मी रात्रीपासून सकाळ व्हायची वाट बघते. आणि दोघीही खिदे खिदे हसू लागतात. आणि त्या म्हणते की चल निघूया. आणि अचानक त्यांना काहीतरी आठवतं आणि म्हणते की ए ए वसू आत्या म्हणतात की सुनीता बोलेल ना आपल्याशी? आणि रम्या म्हणते की माणसांना बोलतं करण्यात एक्सपर्ट आहोत आपण. आणि मग वसू आत्या म्हणतात अगं मग इथे का उभी आहेस, गाडी काढ ना चल. रम्या म्हणते मी मी वसू आत्या म्हणतात की आता कॅफेचं नाव काय आहेत बरं? आणि रम्या म्हणते की कॅफे तक्ष बांद्रा. आणि इकडे ही म्हणते की चलो बांद्रा चल चल. आणि इकडे ही नंदिनी पण तक्ष कॅफे बांद्रामध्ये जात असते बहुतेक बहुतेक कारण त्या एन आर आयचा फोन आलेला असतो आणि तिने तिला तोच ॲड्रेस दिलेला असतो. आणि ही नंदिनी म्हणते की हो हो वेदांत मी आता निघतेच लगेच. आणि म्हणते आणि म्हणते की अच्छा thank you bye bye. आणि इथे सुनीता कॅफेमध्ये काहीतरी करत असते आणि तेवढ्यात तो वेदांत आवाज देतो की एक्सक्यूज मी. आणि सुनीता म्हणते की येस सर. आणि तो वेदांत म्हणतो की मॅडम के ma'am can can you have send me someone place my order. Sunita म्हणते टेल मी काय ऑर्डर आहे तुमची. आणि तो म्हणतो की वन अमेरिकॅनो. आणि ती सुनीता म्हणते okay I will send it. आणि ह्या नंदिनी आणि ती सुनीता एकमेकांना टकरावतात. आणि नंद ही तिच्या सुनीता तिच्याकडे बघून म्हणती तिला असं वाटतं हिला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. आणि दोघीही एक एकमेकींना सॉरी म्हणतात. आणि ती म्हणते की I am really sorry, माझी चूक होती, तुम्ही प्लीज बसा ना. आणि सुनीता तिला सॉरी म्हणून तिथनं निघून जाते. आणि ही नंदिनी त्या एन आर आयला बघते आणि म्हणते की एक्सक्यूज मी. नंदिनी म्हणते की एक्सक्यूज मी, तुम्ही वेदांत का? आणि तो म्हणतो की हो या बसा ना. आणि नंदिनी त्याला नाव सांगते की मी नंदिनी जन्मेजय देशमुख. आणि त्यावेळेस तो म्हणतो की मी वेदांत पटवर्धन. तो पटवर्धन म्हणजे वेदांत म्हणतो की जेव्हा मला तुम्हाला मला भेटायचं होतं हे समजलं, बोला ना कशासाठी कशासाठी भेटायचं होतं. आणि इकडे त्याच कॅफेमध्ये वसू आत्या आणि रम्या दोघेही आलेल्या असतात. बघा प्रेक्षकांनो, आता रम्या वसू आत्या एकाच कॅफेमध्ये आणि तिथे नंदिनी सुद्धा त्याच कॅफेमध्ये आलेली असते. आता काय काय गोंधळ उडणार आहेत हे बघायला आता आपल्याला मज्जा येणार आहे. आणि इकडे ह्या वसू आत्या आणि रम्या ह्या दोघी जणी सुनीताला शोधत असतात आणि तेवढ्यातच सुनीता त्यांच्या समोर येते. तेव्हा सुनीता म्हणते की काय झालं, तुम्हाला काही टेबल वगैरे मिळत नाहीयेत का? सुनीता म्हणते सॉरी हं, आज जरा खूप रश आहे, गर्दी आहे, मी तुम्हाला एखादा टेबल खाली होतो का नाही ते सांगते, तुम्ही प्लीज त्या साईडला एका कोपऱ्यामध्ये टेबल आहे, तोपर्यंत तुम्ही तिथे बसाल का, ऍडजस्ट होता का? आणि इकडे रम्या आणि वसू दोघेही सुनीताकडे बघत असतात, पण ह्या लोकांनी फक्त तिला सुनीताला पाठीमागणं बघितलेलं असतं आणि तिचा आवाज ऐकलेला असतो आणि त्या सुनीताला बघून त्या दोघींनाही खूप जास्त आनंद होत असतो. फायनली त्यांना त्यांची सुनीता मिळालेली असते आणि सुनीता तिथनं त्यांना बसवून जाणारच, तेवढ्यात पाठीमागणं वसू आत्याने त्यांना आवाज दिलेला असतो आणि ही वसू आत्या म्हणते की सुनीता, आणि सुनीता हे नाव ऐकल्यानंतर त्या सुनीता काकू आहेत त्या जागीच अशा स्तब्ध झालेल्या असतात आणि सुनीताला हे कळतच नसतं की ह्या दोघींना माझं नाव कसं माहिती आहे. आणि सुनीता म्हणते की एक्सक्यूज मी, तुम्ही मला नावानिशी कसं काय ओळखता, माझं नाव तुम्हाला कसं काय माहिती, असं त्यांचं बोलणं चालू असतं आणि तो सीन तिथे स्किप केलेला आहे. त्यानंतर आपल्याला वेदांत आणि नंदिनीचा सीन दाखवलेला आहे आणि वेदांत म्हणतो खरं तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा खूप प्रयत्न केलाय, तुम्हाला मला का भेटायचं होतं, तुम्हाला माझ्याशी काय बोलायचं होतं नेमकं, मला काही कळेल का? त्यामुळे पेपरमध्ये तुम्ही एवढी मोठी ॲड दिलेली आहे आणि खरं तर ती ॲड बघूनच मी इथे आलेलो आहे. वेदांत म्हणतो की बोला ना, काय झालेलं आहे? नंदिनी म्हणती खरं तर ॲक्च्युअली काय झालंय ना, मी पेपरमध्ये ज्या हाराबद्दल ॲड दिली होती ना त्याबद्दलच मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं. वेदांत म्हणतो अच्छा तो हार का, बरं बरं. आणि तेवढ्यातच त्याला एक फोन आलेला असतो आणि तो फोनवर त्या आईशी आणि बाबांशी बोलत असतो आणि तेवढ्यात त्या तो म्हणतो की आई तुम्ही इथे या तक्ष कॅफेमध्ये या, मी तिथेच आहे आणि हो तुमचं काही ते शॉपिंग वगैरे आहेत ना ते पूर्णतः करून घ्या, आपल्याला आज संध्याकाळचीच फ्लाईट आहेत, आपल्याला आज संध्याकाळीच लवकर निघायचं आहे. आणि तेवढ्यात वेदांत फोन ठेवतो आणि म्हणतो की सॉरी ह, तुम्ही काही चहा कॉफी वगैरे काही घ्याल का? तेवढ्यात नंदिनी म्हणते की नाही नको, thank you. Nandini म्हणते खरं तर तुम्ही जो हार विकत घेतलेला आहेत ना त्या हाराबद्दल मला थोडंसं बोलायचं आहे. ॲक्च्युली काय आहेत ना, माझ्या मिस्टरांनी ज्या दुकानामध्ये तो हार विकला ना त्या दुकानामध्ये गेले होते आणि तेव्हाच तेव्हाच मला असं समजलं की कुठल्या तरी एन आर आयने तो हार त्या दुकानातनं विकत घेतलेला असतो, म्हणून मी ती पेपरमध्ये ॲड दिलेली आहे होती, जेणेकरून मला तुमच्याशी बोलायचं आहे. आणि तो वेदांत म्हणतो की हो मी त्याच करता इथे आलो होतो. आणि तो वेदांत म्हणतो की हो माझ्या आईचा वाढदिवस वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाच्या दिवशी तिला गिफ्ट देण्यासाठी मी तो हार घेत विकत घेतलेला होता किंवा आहे. वेद नंदिनी म्हणते की हो मला ते सगळं काही समजतं आहे, पण प्लीज मला तो हार परत हवाय. आणि त्यावर वेदांत चिडतो आणि म्हणतो की काय, काय काय म्हणताय काय तुम्ही? आणि तो वेदांत म्हणतो की तुमचं डोकं ठिकाणावर आहेत ना, तुम्ही असं कसं काय बोलू शकताय? आणि तेवढ्यात नंदिनी म्हणते की ऐकून घ्या ना प्लीज, मी काय म्हणते ना ते प्लीज ऐकून घ्या. नंदिनी म्हणते की मला कळतंय तुम्ही तो हार तुमच्या आईसाठी घेतलेला आहे. आणि नंदिनी म्हणते की पण प्लीज तो हार कुणाच्या तरी खूप जवळचा आहे, माझ्या मिस्टरांच्या आजींचा हार आहे तो, त्याच इथे माझ्या सासऱ्यांच्या भावना भावना आठवणी त्या हाराशी प्रेम ह्या सगळ्या गोष्टी त्या हाराशी जोडलेल्या आहेत. नंदिनी म्हणते की त्यामुळे प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तो हार तुम्ही मला परत द्या. आणि त्यावर वेदांत म्हणतो की जसं तुम्ही आत्ता म्हणताय, तुम्ही म्हणताय की तुमच्या आजी सासूंचा तो हार आहे, तर मग तुमच्या नवऱ्याने तो हार का विकला? नंदिनी म्हणते की काहीतरी प्रॉब्लेम होता, तो माझा पर्सनल इश्यू आहे, त्यामुळे मी तो तुम्हाला नाही सांगू शकत. नंदिनी म्हणते की पण प्लीज तुम्ही नाही म्हणू नका. आणि त्यावर वेदांत म्हणतो की मला एक गोष्ट सांगा, मला एक गोष्ट सांगा, हाच हार तुमच्याकडे असता आणि मग तो तुम्हाला मी मागितला असता तर तुम्ही मला तो दिला असता का? आणि त्यावर नंदिनी म्हणते की अजिबात अजिबात दिला नसता. आणि त्यावर वेदांत म्हणतो की सेम, मग माझ्याकडनं तुम्ही अशी अपेक्षा का करताय की मी तुम्हाला तो हार परत द्यावा म्हणून? आणि त्यावर नंदिनी म्हणते की तुम्ही प्लीज मला समजून घेऊ शकता, याचपेक्षा मी तुम्हाला एक चांगली ऑफर देऊ का? तुम्ही त्याच पद्धतीचा सेम हार तुमच्या ज्वेलर्सकडनं बनवून घ्या आणि तोच हार तुम्ही तुमच्या घरच्यांना द्या ना, आणि तुम्ही तो हार तुमच्या नवऱ्याला द्या, म्हणजे कोणालाच काही कळणार नाही. नवऱ्याला सुद्धा वाटेल की तो हार परत मिळालाय, तुमच्या सासू सासऱ्यांना सुद्धा समजेल की तो हार परत मिळालाय, असं त्या वेदांतने नंदिनीला सुचवलेलं असतं. नंदिनी म्हणते की माझं काय, मला तर माहीतच आहे ना की तो हार तो नाही येत म्हणून, तो हार मी बनवून घेतला आहे हे तर मला कळतच आहेत ना, मी मनापासून त्या हाराची पूजा कशी करू शकेन? आणि मी जेव्हा जेव्हा त्या हाराकडे बघेन आणि इथे माझ्या मनामध्ये त्याच गोष्टी राहतील, मी सगळ्यांची फसवणूक करते आहेत म्हणून. आणि यांचा सीन इथेच थोडा स्किप केलेला आहे. त्यानंतर सुनीता म्हणते की, आणि सुनीता पण तिथे बसते आणि म्हणते की एक गोष्ट मला कळाली नाही की तुम्ही मला कसे काय ओळखतात, तुम्ही आहात कोण? आणि तेवढ्यात वसू आत्या म्हणतात की मी वसुंधरा, मी विक्रमची बहीण आणि मानिनीची नणंद. आणि ही सुनीता म्हणते की काय तुमचा माझ्याशी काय संबंध आहे? आणि त्या म्हणतात की मला एक सांगा, तुम्ही आमच्या घरी दिवाळीच्या दिवशी त्या दिवशी आला होता तर मानिनी तुमच्यावर का ओरडली? आणि सुनीता म्हणते हे बघा, मला आता त्या गोष्टीशी काहीच बोलायचं नाहीये, माझा त्या गोष्टीशी काही एक संबंध नाही. आणि तेवढ्यात रम्या तो तुटलेला पेनड्राईव्ह बाहेर काढते आणि दाखवते. तो त्यांना दाखवून म्हणते की ह्या गोष्टी जरी तुम्हा तुमचा काहीतरी संबंध असेलच ना. आणि सुमित सुनीता म्हणते की हे तुमच्याकडे कसं काय आलं सांगा ना, ह्या गोष्टी ह्या वस्तू तुमच्याकडे आल्याच कसं काय आणि ह्या गोष्टी तुम्ही मला का देताय, असं सुनीता त्या दोघींना बोलत असते. वसुंधरा लगेच म्हणते की काय ना सुनीता, तू दिवाळीच्या दिवशी आमच्या घरी आली होते, ते दिवाळीच्या दिवशी जेव्हा तू आमच्या घरी आली तेव्हा मग मात्र आम्ही तिथेच होतो. काय ग सुनीता, मानिनी तुझी मैत्रीण आहे. मानिनी तुझी मैत्रीण असताना ती तुझ्यासोबत कशी वागत होती, तुला ती कशी बोलत होतीस, ह्या गोष्टी आम्ही बघितलेल्या आहेतच ना. आणि त्यावर सुनीता म्हणते, बघितलंस ना, त्या मानिनीचं डोकं फिरलंय. तिला मी चार वेळा सांगितलंय की तुझ्या सुनेचं अफेअर आहेत म्हणून. आणि मग मला सांग की ह्या पेनड्राईव्हमध्ये काय आहेत.
त्यावर लगेचच आता सुनीता म्हणत असते.
आणि आणि ती सुनीता म्हणते की या या पेनड्राईव्हमध्ये ती काव्या आणि तिच्या बॉय बॉयफ्रेंडचं फुटेज आहे. आणि त्या दोघी म्हणतात काय? सुनीता म्हणते हो, काव्याचं अफेअर होतं आणि आणि त्या अफेअरचा ह्या पेनड्राईव्हमध्ये पुरावा आहे. आणि हे सगळं ऐकल्यानंतर मानिनीला खूप मोठा धक्का बसतो वसू आत्यांना. आणि वसू आत्या म्हणतात की काय म्हणून, आणि इथे रम्या पण म्हणत असते काय बोलताय काय तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे. यावर सुनीता म्हणते की मी जे काही बोलते ते अगदी खरोखर आहे, यामध्ये ते C C T V footage होतं. आणि हे ऐकल्यानंतर या दोघींच्या पायाखालची मात्र जमीनच सरकलेली असते. त्यांना वाटलं नव्हतं की असं काही होणार म्हणजे आहे त्या पेनड्राईव्हमध्ये. आणि आता इकडे नंदिनीला त्या वेदांनी सांगितलेलं असतं तरी तुम्ही काही झालं तरी डुप्लिकेट हार बनवून घ्या. त्यामुळे नंदिनी खूप जास्त डिस्टर्ब झालेली असते.
ती म्हणत
नंदिनी म्हणते की प्लीज तुम्ही थोडंसं मला समजून घ्या ना, काहीही झालं तरी हा हार माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्या हारासोबत घरच्यांच्या खूप भावना जोडलेल्या आहेत, प्लीज तुम्ही समजून घ्या, नाही म्हणू नका. आणि इकडे सुद्धा वेदांत त्याच गोष्टींवर अरडून बसलेला असतो. मी माझ्या आईला काय सांगणार आहे, मी हा हार माझ्या आईच्या वाढदिवसा दिवशी तिला गिफ्ट केलेला आहे, तर आता मी तिच्याकडून हा हार काढून घेतला तर मी तिला काय सांगणार आहे, तुम्ही हे सगळं असं बोलूच कसं शकता, असं वेदांत तिच्यावर खूप चिडलेला असतो. नंदिनी म्हणते तुम्ही हवं तर त्यांना एखादी दुसरी कुठली तरी वस्तू गिफ्ट म्हणून देऊ शकता ना. आणि त्यावर वेदांत म्हणतो की ह्या गोष्टी तुम्ही मला प्लीज सांगू नका, मला काय आणि कोणाला काय गिफ्ट द्यायचे हे प्लीज, ह्या गोष्टीशी तुमचा काही एक संबंध नाही. आणि तो वेदांत म्हणतो की मी जी तुम्हाला काही सांगितलं आहे ते नक्की एकदा करून बघा, नक्कीच तुमचा फायदा होईल. आणि रम्याला हे कळल्यानंतर आपण बघतो की रम्या म्हणते की मला एक गोष्ट सांग, तुम्ही आमच्या घरी ज्या दिवशी दिवाळीच्या दिवशी आल्या होत्या त्या दिवशी त्या दिवशी तुम्ही मानिनीला हे सांगण्याचा प्रयत्न करत होता. रम्या म्हणते की म्हणजेच आत्ता माझ्या लक्षात येतंय की मानिनी मामी का बरं काव्यासोबत तुटक तुटक वागत होती, मानिनी मामी मामी का बरं काव्याचा एवढा रागराग करत होती, तिरस्कार करत होती. आणि ही रम्या म्हणते की त्या गोष्टी आत्ता माझ्या जवळून लक्षात येत आहे. आणि एवढं सगळं झाल्यानंतर सुनीता म्हणते त्या मानिनीचं डोकं फिरलंय, एक गोष्ट काय झाली आणि इकडे ह्या मानिनीचं काव्याबद्दलचं डायरेक्ट मतच बदललं. एकाच गोष्टीमुळे ती मानिनी त्या सुनेला म्हणजेच काव्याला तिची सून आणि पतिव्रता समजायला लागली.
ती सुनीता म्हणते त्या मानिनीला मी किती वेळा सांगितलं, तिचं तर लग्ना अगोदर अफेअर होतच होतं आणि लग्नानंतर सुद्धा काव्या त्या मुलाबरोबर इथे अफेअर करते. आणि इकडे ते सुनीताचं बोलणं ऐकल्यावर रम्या म्हणते की काय? आणि यावर सुनीता म्हणते की हो, या सगळ्या गोष्टीची मी साक्षीदार आहे. आणि सुनीता म्हणते की लग्ना अगोदर एकाच मगमधून कॉफी पिणं काय, त्याचबरोबर एकमेकांना फ्लाइंग किस वगैरे देणं काय, एकमेकांना गिफ्ट देणं काय, त्या मुलीचा राग रुसवा काढणं काय, या सगळ्या गोष्टीची मी इथे साक्षीदार आहे, या सगळ्या गोष्टी मला माहिती आहे, असं सुनीता ह्या दोघींना सगळं सगळं सांगत असते. आणि सुनीता म्हणते की मी मानिनीला सांगायला गेले होते आणि त्या पार्थचा मध्येच अपघात झाला होता. आणि ही वसू आत्या म्हणते की कोणता अपघात? आणि मा रम्या म्हणते अगं आई तो नाही का पार्थ आगीमध्ये काव्याला वाचवायला तो अपघात. आणि ती तेच म्हणते की यामुळे.
एवढं सांगल्यानंतर
आणि सुनीता म्हणते हो त्यामुळेच मानिनीचं मत बदललं. रम्या म्हणते हो त्यामुळेच मानिनी मामीचं मत बदललं आणि त्याच कारणामुळे तिची सून मानिनीला निरागस, प्रेम, चांगली, समजूतदार अशी वाटायला लागली आणि त्यामुळे तिने सगळं मतच बदललं.
लगेच
लगेच रम्या म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, तुमच्याकडे ते सीसीटीव्ही फुटेज आहेत का? आणि यावर ती ही म्हणते की सुनीता, शी मी कशाला ते सीसीटीव्ही फुटेजचा डाटा ठेवू, माझी मेमरी भरण्यासाठी काय करायचं आहे ते सगळं ठेवू.
त्या सगळ्या.
आणि रम्या म्हणती मग जो काव्याचा बॉयफ्रेंड आहे तो तो तुमच्याकडे असेल ना काहीतरी फोटो वगैरे. आणि त्यावर सुनीता म्हणते की फोटो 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 मला शोधावा लागेल, आहे माझ्याकडे फोटो पण बघते मी. आणि इकडे यांचं झाल्यानंतर नंदिनी त्या वेदांतला खूप रिक्वेस्ट करत असते, खूप विनवण्या करत असते, प्लीज तुम्ही असं नाही म्हणू नका ना, प्लीज तुम्ही सर नाही म्हटलात तर खूप प्रॉब्लेम होईल. नंदिनी म्हणते की ह्या हाराशी खूप जास्त भावना, खूप काही जोडलेलं आहे, प्लीज तुम्ही नाही म्हणू नका ना. आणि इकडे ह्या नंदिनीच्या बोलण्यावरून तो वेदांत खूप जास्त चिडलेला असतो आणि वेदांत उभा राहून मोठ्याने बोलतो की काय बोलतात काय तुम्ही, तुम्ही असा विचार कसं काय करू शकता, तुमचं काय चाललंय काय हे? आणि तुम्हाला असं वाटतंय का मी जो हार विकत माझ्या आईसाठी घेतला आणि तो हार तुम्हाला मी परत द्यावा? आणि तो वेदांत म्हणतो की अजिबात तसं काहीही एक होणार नाही. आणि इकडे हा वेदांत नंदिनीवर खूप मोठ्या मोठ्याने आवाज वर करून बोलत असतो. आणि यांचं एवढं बोलणं चाललं असलं असल्यावर तिथेच त्या दोन व्यक्ती आलेल्या असतात आणि ते म्हणतात की वेदांत. आणि इथे मिस मिस्टर पटवर्धन आणि मिसेस पटवर्धन हे दोघेही दरवाजाच्या बाहेर येऊन उभे राहिलेले असतात. आणि ह्या दोघांना तिथे समोर बघितल्यानंतर सर्टन नंदिनीला काहीतरी भूतकाळ आठवतो आणि त्या भूतकाळामध्ये नंदिनी ह्या दोघांनाही भेटलेली असते आणि हे दोघं जण कोण आहेत हे सुद्धा नंदिनीला आठवत असतं. आणि त्या भूतकाळामध्ये नंदिनी ह्या लोकांना भेटलेली असते. आणि नंदिनी आणि पार्थ जेव्हा भेटले होते आणि त्याच वेळी पार्थ ह्या दोघांना काही पैसे ऑफर करत होतात तेव्हाच नंदिनीने सांगितलेलं असतं ही दोघं जण कोण आहेत तर की तुम्हाला डिफेन्सल इंडस्ट्रीज माहीतच असेल, तेच आहेत हे त्यांचे ओनर आणि हे त्यांचे सर्वे सर्वा असं बोलून पार्थने सुद्धा त्या दोघांना म्हणजे ओळखलेलं होतं आणि बघितलं पण. आणि आणि पार्थकडे पार्थने त्या दोघांना बघितल्यानंतर पार्थलाही त्यांची खरी ओळख पटलेली असते. आणि प्रेक्षकांनो आता हे दोघेही यांच्याकडे बघत असतात. आता मिसेस पटवर्धन आणि मिस्टर पटवर्धन जर यांना कळालंच की ही नंदिनी खूप छान म्हणजे अनाथ आश्रम सांभाळते आहेत किंवा अशी कर्तृत्ववान स्त्री आहेत असं जर यांना कळलं तर तो हार बहुतेक तिला मिळू शकतो, पण असं आपल्याला वाटतं. असो, आता इथेच या मालिकेचा एपिसोड संपलेला आहे. आपण बघू की उद्याच्या भागात काय दाखवलं आहे ते. रम्याच्या हातामध्ये ते C C T V footage असतं आणि ते C C T V footage हातामध्ये घेऊन ती म्हणत असते, या पेनड्राईव्हमध्ये काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडचं C C T V footage आहे आणि हा पेनड्राईव्ह घरी गेल्याबरोबर पार्थला दाखवायचा. एकदा का हा पेनड्राईव्ह पार्थ समोर आला, काव्याचं अफेअर आणि काव्याचा बॉयफ्रेंड बाय कोण आहेत ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर आल्या की मग खरी मज्जा येणार आहे, असं आता ही रम्या वसू आत्यांना म्हणत असते. आणि प्रेक्षकांना बघा, आपल्याला माहिती आणि काव्या आणि पार्थचं नातं कुठपर्यंत मैत्रीच्या पलीकडे प-, पोहोचलेलं आहे. पण आता ह्या दोघींना काय समजणार नाही का? पण ह्या रम्याला पार्थसोबत लग्नच करायचं आहे, त्यासाठी ती काय काय करू शकते आता आपण उद्याच्या भागात बघणारच आहोत. असं रम्या स्वप्न बघत असते पार्थसोबत लग्न करायचे. आणि आपण बघतो की वेदांत म्हणतो की आई, तुला मी हार जो गिफ्ट केला तो हार मागण्यासाठी इथे ह्या नंदिनी आलेल्या आहेत. आणि इकडे नंदिनी त्या मिसेस पटवर्धनच्या गळ्यात घातलेल्या हारा, हाराकडे हात करत असते आणि त्या म्हणतात की हा हार का? आता नंदिनी तो हार लगेच पाठीमागं त्या म्हणजे त्या पाठीमागे घेतात. आता इथे पुढे काय होणार, ते हार परत करणार की नाही करणार, आता उद्या खूप मोठा ट्विस्ट पण येणार आहेत आणि ड्रामा पण असणार आहेत. तर प्रेक्षकांना उद्याचा एपिसोड बघायला विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू या मालिकेच्या इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत तुम्ही काळजी.